वृंदावनला जाऊन येणं. आम्ही फक्त परंपरेने ऐकत आहोत, देव आहे, फक्त बघायचं, अनुभव कुठे आहे? मी एक दृष्टांत सांगत असतो पुन्हा पुन्हा सज्जन हो. एका गावामध्ये एका वृक्षाखाली एक विरक्त एक संन्यासी येऊन बसले. ते रोजचं त्यांचं स्मरण करायचं, चिंतन करायचं, तप करायचं. गावामध्ये एक धार्मिक एक वृद्ध बाबा होते. त्यांनी ठरवलं की चला, एक 4-5 लोकांना गोळा केलं आणि त्या बाबाकडे गेले. बाबाला प्रणाम केला. बाबांना सांगितलं, बाबा आम्हाला कृष्ण कथा ऐकायची आहे. त्या विरक्त महात्म्यांनी सांगितलं, बाबा मी काही ह्या भानगडीत पडत नाही. काय सांगितलं? मी काही ह्या भानगडीत पडत नाही. जो माझ्याकडे कोणी अधिकारी असेल ना, मी त्याला काहीतरी ज्ञान देतो. एवढ्या मोठ्या संख्येने पात्र करण्याची मला गरज नाहीये. मग तर अनेक ह्या म्हाताऱ्या बाबांची उत्सुकता वाटते, नाही बाबा तुम्हाला आम्हाला कथा सांगावे लागेल. कसं तरी त्या बाबांना तयार केलं, येत नव्हते, मंडप दिला, आसन रचल्या गेलं आणि बाबांना वाजत गाजत त्या ठिकाणी त्या कथा सांगण्यासाठी आले. बाबा त्या आसनावरती बसल्यानंतर ते विरक्त संन्याशी सगळेजण समोर बसलेले, कथा सुरू झाली. आणि मग त्या संन्याशीने विचारलं, या जगामध्ये देव आहे का? आता मला सांगा, ज्यांनी कथा लावली म्हटल्यावर ते आहेच म्हणणार ना का नाही म्हणतील? आता तुम्हाला जर विचारलं तर तुम्ही काय म्हणताल? सांगा आता, तुम्हाला माझा प्रश्न आहे, जगामध्ये देव आहे का? आहेच म्हणणार ना. सगळ्यांनी सांगितलं जगामध्ये देव आहे. मग त्या संन्याशी बाबांनी सांगितलं देव आहे तर मग तुम्हाला कथा सांगण्याची गरज काय? गेले बाबा निघून त्या दिवशी. ते म्हातारे बाबा म्हणले अवघडच झालं आता. सगळ्यांना सांगितलं म्हणजे दुसऱ्या दिवशी असं म्हणा की जगात देव नाही, मग बाबा आपल्याला कथा सांगतील. पुन्हा दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे बाबाला कथा सांगण्यासाठी आणलं. पुन्हा कथा सुरू झाली. पुन्हा बाबांनी विचारलं, का हो जगामध्ये देव आहे का? आता ह्यांनी सांगून ठेवलं होतं नाही म्हणा म्हणून. सगळ्यांनी सांगितलं जगामध्ये देव नाही. मग कथाकार बाबा होते, त्यांनी सांगितलं जगामध्ये देव नाही ना, मग तुम्ही नास्तिक आहेत, मग तुम्हाला कथा सांगण्याची गरज काय? पुन्हा बाबा निघून गेले. ते म्हातारे बाबा म्हणले आता तर फारच अवघड झालं. पण तेही फार हुशार होते. त्यांनी सांगितलं आता तिसऱ्या दिवशी जे अर्धे लोक आहेत ना इकडचे, त्यांनी म्हणायचं देव आहे, आणि तुम्ही अर्धे जे बसलेले आहेत ना त्यांनी म्हणायचं देव नाही, मग बाबा आपल्याला कथा सांगतील. तिसऱ्या दिवशी पुन्हा ठरल्याप्रमाणे ते संन्याशी महात्मे येतात. त्यांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला, का हो जगामध्ये देव आहे का? अर्ध्यांनी सांगितलं हो महाराज देव आहे, अर्ध्यांनी सांगितलं देव नाही. पण कथाकार बी फार हुशार होते. त्यांनी सांगितलं महाराज अर्ध्याने सांगितलं देव आहे, अर्ध्यांनी सांगितलं देव नाही. मग कथाकार बाबांनी सांगितलं, तुम्ही अर्धे देव आहे म्हणतात ना, जे नाही म्हणते त्यांना तुम्ही समजावून सांगा. आजही कथा सांगण्याचं काम नाही. जे नाही म्हणतात ना त्यांना, जे हो म्हणणाऱ्यांनी तुम्ही त्यांना समजावून सांगा. आजही कथाकार निघून गेले. शेवटी सर्वजण त्या बाबांकडे गेले, विनंती केली, महाराज तुम्ही आम्हाला प्रश्न विचारला बरोबर आहे, पण आम्ही परंपरेने फक्त आम्ही ऐकत आलेलो आहोत की शब्दाने आम्ही ऐकलं की जगामध्ये देव आहे, परंतु आम्हाला अनुभव नाही हो. बरोबर आहे का नाही? आमच्या फक्त आज्यापाज्याने सांगितलं देव आहे, आम्ही नुसतं महाराजांच्या मुखातून ऐकतो देव आहे, पण अनुभव कुठे? अनुभव त्याला म्हणतात की प्रत्यक्षात भगवंताने तुम्हाला काही अनुभव जाणवणं, त्याला अनुभव म्हणतात. आणि हा अनुभव कधी येतो तर ज्यावेळेस तुम्ही संत संगतीमध्ये येताल, कथामध्ये येताल आणि जी नजर बनवताल ना त्या भगवंताला पाहण्याची. अहो कितीतरी संतांनी, माऊलींनी देवाशी संभाषण केलेलं आहे, तुकोबांनी देवाशी संभाषण केलेलं आहे. एवढंच नव्हे तर आमच्या नागदेव आचार्यांनी देवाला पाहिलं, महादंबेने आयुष्यभर देवाला पाहिलं, शेवटी देव तिला घेण्यासाठी आला. लक्षात घ्या, हा अनुभव महत्वाचा आहे. अरे भगवान द्वारकानाथ निघून गेल्यानंतर फक्त आजीने सांगितलं होतं, वरात निघाली होती मीराबाईला की ही कोण आहे? ह्या त्या बाईचा पती आहे. आजीला विचारला, का आजी माझा पती कोण आहे? तुझा पती तो कृष्ण आहे ग ती मूर्त. एकच डोक्यामध्ये ठेवलं, माझा पती तो कृष्ण आहे ना, बघ त्याला बघत बसायची. शेवटी पती सरलेला आहे तिचा, कृष्णाचे भजन म्हणायची ती मीराबाई. आणि तिचा जो भया होता ना राणा, त्या राणाने तिच्या रस्त्यावरती भजन म्हणायचे. एक राजपूत घराण्यामधली एक सून असं गाणं म्हणणं योग्य नाही. तिला समजावलं, ती ऐकत नाही, पुन्हा ही भजन म्हणायची. कृष्णाच्या विरामध्ये वेडी झालती, तिच्या पट्टीवरती काचा आणून टाकल्या तर प्रत्यक्षात गुलाबाचे फूल झालेले आहेत, लक्षात घ्या. त्या द्वारकानाथाचं भजन ज्यावेळेस म्हणायची ना, ती सर्व सर्व विसरून जायची. शेवटी एक दिवशी तिला सांगण्यात आलं, तुला कृष्णाने मीरा तुला एक हार भेटीसाठी दिलेला आहे. तिला आनंद झाला आणि त्या टोपलीमध्ये विषारी एक सर्प बंदिस्त करून मीरेला पाठवलेला आहे. ज्यावेळेस ती टोपली उघडली ना, त्या सर्पाचा हार झालेला आहे, लक्षात घ्या.
आणि मग मात्र घरच्यांच्या लक्षात आला, आता ही काही ऐकत नाही. शेवटी एक दिवशी ग्लासमध्ये तिला विष देण्यात आलेलं आहे. काय हा जीवनातला तुमचा अनुभव आहे, लक्षात घ्या. हा अनुभव येणं महत्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. देव नाही कोण म्हणतं, आम्हाला फक्त शब्दाने देव माहित आहे, अनुभवाने देव कळला पाहिजे. आणि शेवटी डोळ्यामध्ये अश्रू आल्याले त्या मीराबाईच्या आणि ती रडती, हातामध्ये तो विष असणारा तो ग्लास समोर ठेवला, डोळ्यामध्ये पाणी. स्वतः भगवंताला पाठीमागून कृष्णाला यावा लागलं आणि मीराला काय म्हणतात?
काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी पानी पानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी. दीवानी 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 हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी.
हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी.
ओ काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी पानी पानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी. दीवानी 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 हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी.
हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी.
गोपाला, काहे का डर तोरे
संग गोपाला, काहे का डर तोहे संग गोपाला.
हंस के तू पी ले विष का प्याला, काहे का डरे तोरे संग गोपाला.
काहे का डर तो है संग गोपाला, काहे का डर तो है संग गोपाला.
ओ तेरे तन की ना होगी
हानि,
तेरे तन की ना होगी हानि हानि हानि. कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवानी, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवानी. दीवानी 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 हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी, हो मीरा कृष्ण दीवानी, हो मीरा श्याम दीवानी.
कृष्ण दीवानी हो मीरा श्याम दीवान, हो मीरा कृष्ण दीवान.
काहे तेरी आखियों में पानी, कृष्ण दिवानी मीरा श्याम दिवानी. भगवान कृष्णाने त्या मीराला सांगितलं, हस के तो पीले विष का प्याला, तो हे क्या डर तोरे संग गोपाल. अरे तुला कसली भीती आहे? जगाचा मालक तुझ्या पाठीशी होता. तेरे तन की ना होगी हानी, हे विष सुद्धा तुला अमृता समान होणार आहे. हा जीवनातला अनुभव आहे, लक्षात घ्या. ही भक्तीची ताकद आहे. आम्ही फक्त भक्ती करत असतो, तो आमची श्रद्धा निष्ठा नसते त्या भगवंतावरती. साधा आम्हाला काटा टोचला ना काटा, तरी अनेक आम्ही भविष्यकारांकडे बाबाकडे पळत असतो. आमची निष्ठा कुठे आहे? ज्यावेळेस तुमची अशी निष्ठा होईल ना, त्या भगवंताला पाहण्याची नजर बनेल ना, त्यावेळेस तुमच्या संसारामध्ये भगवंत आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे अनुभव शिकवण्याचं काम ही कथा करत असते, लक्षात घ्या. भगवंताचा अनुभव जीवनात पाहिजे. फक्त देव आहे हे नाही कळलं पाहिजे. त्या कथाकार बाबांनी सांगितलं हे मर्म आहे कथेचं. नुसतं देव आहे आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्हाला अनुभव काय हे महत्वाचं आहे.
देवाला आवाज दिल्यानंतर कुठेतरी तुमच्या संसारामध्ये ज्यावेळेस तो पाठीशी उभा राहतो ना, हा तुमचा अनुभव असतो आणि यालाच तर प्रतीती पंथ म्हणतात. ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये
अनुभवाले अंगा, अनुभवाले अंगा.